नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे पिक विमा. मागच्या काही दिवसांपासून आपल्या राज्यात मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतात उभं पीक असलेलं पीक पाण्याखाली गेलं आणि काही ठिकाणी वाऱ्याने मोडलं, तर काही ठिकाणी खूपच नुकसान झालं. आता प्रश्न असा पडतो की सरकारने आपल्यासाठी काढलेली पिक विमा योजना यामध्ये आपल्याला खरंच किती फायदा होतो आणि यंदा जी नवीन नियमावली काढली आहे सरकारने त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे का नाही, आज आपण हा विषय अगदी बारकाईने आणि सोप्या भाषेतून घेणार आहोत. मित्रांनो, आधी आपण जुनी पद्धत समजून घेऊ. मागच्या वर्षी जर पिकाचं नुकसान झालं, उदाहरणार्थ अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, वादळ आलं, तर आपण लगेच कृषी विभागाकडे क्लेम दाखल करायचो. मग काय व्हायचं, कृषी अधिकारी, विमा कंपनीचे प्रतिनिधी हे सगळे आपल्या शेतात यायचे आणि पंचनामा करून जायचे. मग त्या आधारे आपल्याला वैयक्तिक पातळीवर भरपाई मिळायची. यामध्ये एक महत्त्वाचा भाग होता स्थानिक नैसर्गिक आपत्ती. हा भाग खूप महत्त्वाचा होता, कारण अचानक झालेलं नुकसान जसं की मुसळधार पाऊस, गारपीट, वादळ यासाठी आपल्याला भरपाई मिळायची. मागच्या वर्षी सर्वात जास्त भरपाई ह्याच कारणासाठी मिळाली होती. पण आता यंदा सरकारने यात मोठे बदल केले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा भागच काढून टाकला आहे. याचा अर्थ असा होतो की आता अचानक झालेलं नुकसान दाखवून क्लेम करता येणार नाही, तर पंचनामाही होणार नाही आणि भरपाईही मिळणार नाही. तुम्ही क्लेम दाखल करू शकता, पण त्यावर पुढे काही कारवाई होणार नाही. मग भरपाई मिळणार कधी? भरपाई मिळेल ती फक्त हंगामाच्या शेवटी, पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर. म्हणजे काय, तर कृषी विभाग शेवटी जेव्हा पीक कापणीला येतील तेव्हा तुमच्या तालुक्यात मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग होईल. त्यातून जी उत्पादकता ठरेल, जर ती उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असेल तरच भरपाई मिळेल. उंबरठा म्हणजे काय? विमा कंपनीने त्या भागासाठी ठरवलेली अपेक्षित सरासरी उत्पादनाची मर्यादा. या मर्यादापेक्षा प्रत्यक्ष उत्पादन कमी निघालं तरच भरपाई मिळते. समजा गावात दहा शेतकऱ्यांचं वाऱ्यामुळे पीक मोडलं, पण बाकी गावात पीक चांगलं आलं. पीक कापणी प्रयोगानंतर सरासरी उत्पादन चांगलं ठरलं तर त्या दहा शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही. या उलट संपूर्ण गाव किंवा मंडळात पीक खराब झालं आणि उत्पादकता वा कमी आली तर सगळ्यांना भरपाई मिळेल. आधी एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं की पंचनामा करून वैयक्तिक भरपाई मिळायची. आता तसं नाही. कितीही नुकसान झालं तरी भरपाई मिळेल याची खात्री नाही. सरकार काय म्हणतं, हंगामाच्या शेवटी उत्पादकता कमी आली तरच भरपाई. पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की सगळ्यांचं नुकसान एकसारखं नसतं, मग वैयक्तिक नुकसानावर काय पर्याय आहे? समजा चौघापैकी एकाचं नुकसान आणि बाकी तिघं सुरळीत. सरकार म्हणतं सर्वांच्या एकत्र नुकसानावर मदत. मग त्या एकाचं नुकसान कोण भरून काढणार? शेतकऱ्यांची मागणी अशी आहे की स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा भाग परत ठेवावा, त्यामुळे तत्काळ मदत मिळते. पण तो भाग काढला आहे सरकारने. आता पुढे काय? भरपाई मिळेल ती हंगामाच्या शेवटीच. पीक कापणी प्रयोगानुसार वैयक्तिक पंचनामा होणार नाही. शेतकरी बांधवांनो, पिक विमा योजना आपल्या सुरक्षेसाठी असावी हे खरं, पण सरकारच्या नव्या बदलामुळे अनेकांना तोटा होतोय. तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. हा बदल फायद्याचा आहे की तोट्याचा आहे?